आचार्य चाणक्यांनी त्यांच्या चाणक्य नीती या ग्रंथातील पाचव्या अध्यायातील दुसऱ्या श्लोकामध्ये असं सांगितलेलं आहे, यथा चतुर्भीम कनकम परीक्षते निघर्षणम छेदन ताप ताडनै यथा चतुर्भीम पुरुषम परीक्षते त्यागेन शिलेन गुणेन कर्मना. म्हणजे ज्या प्रकारे जर सोनं पारखायचं असेल, सोनं खरं आहे की खोटं आहे हे जर पडताळून पाहायचं असेल तर सोनं रगडावं लागतं, सोनं कापून पाहावं लागतं, सोन्याला आगीमध्ये तापवावं लागतं आणि हातोडीने त्यावरती वार सुद्धा करावे लागतात. मित्रांनो, ज्या प्रकारे सोन्याची पारख करण्यासाठी हे असे अनेक मार्ग आपण अवलंबतो, अगदी त्याच प्रकारे समोरची व्यक्ती विश्वासास पात्र आहे की नाही, विश्वासू आहे की नाही हे सुद्धा तपासून पाहावं लागतं. चाणक्य म्हणतात की अशा पाच व्यक्ती आहेत ज्यांच्यावरती माणसाने चुकूनही भरोसा ठेवू नये. चला तर पाहूया या पाच व्यक्ती कोणत्या आहेत. मित्रांनो, नंबर एक, ज्या व्यक्ती गलत काम करतात, चुकीचं काम करतात, ज्या व्यक्ती चुकीचं काम करून पैसा कमावतात. मित्रांनो, तुमच्या आसपास अशा अनेक व्यक्ती असतील, कदाचित तुमचे मित्र सुद्धा असतील की जे चुकीचा मार्ग अवलंबतात आणि पैसे कमावतात. मित्रांनो, अशा लोकांवरती चुकूनही विश्वास ठेवू नका. चाणक्य म्हणतात यांच्यापासून चार हात लांब राहा. आणि याचं कारण असं आहे की हे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी वेळ प्रसंगी कोणालाही धोका देऊ शकतात, अगदी तुम्हाला सुद्धा. जर तुम्ही त्यांच्या खूप जिवलग आहात, खूप जवळ आहात, मात्र जेव्हा तुमच्याकडून एखादा स्वार्थ साधायचा असेल तेव्हा मित्रांनो हे लोक तुम्हाला धोका द्यायला मागे पुढे पाहणार नाहीत. या उलट जे लोक धार्मिक आहेत, नीतिवान आहेत, चांगल्या मार्गाने पैसा कमावतात, अशा लोकांवरती डोळे झाकून विश्वास ठेवा. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की वाईट मार्गाने पैसा कमावणाऱ्या व्यक्ती या प्रत्येकाला धोका देत असतात, अगदी आपल्या घरच्यांना सुद्धा या सोडत नाहीत. मित्रांनो, नंबर दोन, चाणक्य म्हणतात की समोरच्या व्यक्तीचं चरित्र पहा आणि मग ठरवा की समोरची व्यक्ती धोका देईल की नाही. चरित्रावरून समजतं की एखादी व्यक्ती भरोशास लायक आहे की नाही. ज्या व्यक्तीचं चरित्र चांगलं नाहीये, जो व्यक्ती चारित्र्य संपन्न नाहीये, अशा व्यक्तीवरती भरोसा ठेवू नका. मित्रांनो, या व्यक्ती कुणाच्याही बाबतीत चांगला विचार करत नाहीत आणि कधी ना कधीतरी धोका नक्की देतात. आणि म्हणून एखादी व्यक्ती चारित्र्य संपन्न आहे की नाही याची आपण खातरजमा नक्की करा. जर त्याचं चारित्र्य चांगलं नसेल तर त्या व्यक्तीकडून धोका हा निश्चित मिळणार आहे. तिसरी गोष्ट, क्रोधी व्यक्ती, ज्यांना खूप लवकर राग येतो, ज्या खूप रागीट असतात, आळशी असतात, सतत आळस भरलेला असतो, स्वार्थी असतात, घमंडी म्हणजेच गर्विष्ठ असतात, स्वतःविषयी खूप स्वतःला मोठं समजतात, नेहमी खोटं बोलतात. मित्रांनो, अशा व्यक्तींवर कधीही भरोसा ठेवू नका, कारण हे लोक वेळ आल्यानंतर विश्वासघात नक्की करतात. आणि याउलट जे लोक शांत स्वभावाचे असतात, नेहमी खरं बोलतात. मित्रांनो, अशा या शांत स्वभावाच्या लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे या लोकांवरती डोळे झाकून आपण विश्वास ठेवू शकतो. हे लोक कधीच कुणालाही धोका देत नाहीत. मित्रांनो, एक शेवटची खूण या ठिकाणी सांगत आहे मी. ही खूण अशी आहे की यावरून तुम्ही अगदी शंभर टक्के ओळखू शकता समोरची व्यक्ती भरोशास लायक आहे की नाही. जी व्यक्ती स्वतःच्या सुखांचा विचार न करता दुसऱ्याच्या सुखासाठी राबते, जी व्यक्ती दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःच्या सुखदुःखांचा विचार करत नाही, मित्रांनो, अशा व्यक्तीवर डोळे झाकून विश्वास ठेवा. आणि या उलट अशी व्यक्ती की जिला तुमच्या सुखदुःखांशी काहीही देणं घेणं नसतं, तुम्ही सुखात आहात की दुःखात आहात हे ती पाहत नाही, केवळ स्वतःच्या सुखदुःखांचा विचार करते, ती व्यक्ती कधी ना कधीतरी धोका नक्की देते. ते मित्रांनो, या होत्या त्या पाच कसोट्या, अशी पाच लोक की जी आपल्याला नक्की धोका देऊ शकतात.